कोणाकडे देणार चावी? कोण को- नाही, नारायण राणे.
नारायण राणे काल दहीहंडीमध्ये, रामपत्राची दहीहंडीमध्ये.
बघा, हे सगळे हे सगळे दहीहंडी वीर आहेत. हे जे सगळे आहेत ना, नारायण राणे, देवेंद्र फडणवीस वगैरे, दहीहंडीचे वीर आहेत सध्या सगळे. त्यांच्या हातातली मुरली वाजवत ते फिरतात.
रा.
मी बोलतोय ना, मी बोलतोय. नारायण राणे यांचं दुकान आतापर्यंत तीन वेळा बंद झालं. ते कॉ ते शिवसेनेमध्ये होते तेव्हा त्यांचं दुकान बंद केलं, मग ते काँग्रेस पक्षात गेले तेव्हाही त्यांचं दुकान बंद केलं. आता ते भारतीय जनता पक्षामध्ये मेहरबानीवर जगत आहेत. जसं एखाद्या वृद्धाश्रमामध्ये एखाद्याला टाकून जगवतात तसं ते कृत्रिम स्व ऑक्सिजनवरती जगत आहेत. त्यांनी आमचं दुकान बंद करण्याची भाषा करू नये. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये कोकणामध्ये कोणाचं दुकान बंद होत आहे हे आपल्याला कळेल. मी वारंवार सांगतो, नारायण राणे यांनी आपल्या वयाचं भान ठेवावं, त्यांनी आपल्या वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे. आता त्यांनी ती जुनी भाषा करू नये, ती शिवसेनेमध्ये असताना शोभायची भाषा, त्यांच्या तोंडी जी भाषा आहे ती शिवसेनेमध्ये असताना शोभायची. आता ते काँग्रेसमध्ये गेले, मग आता कुठल्या तरी पक्षात आहेत ते, तिकडे ही भाषा शोभत नाही, लोक हसतात. ही भाषा शिवसेनेत शोभते.